श्री स्वामी समर्थ. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगवतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही, त्या घरात लक्ष्मी वास सदैव राहील. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडांच्या आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडंही आपल्या आयुष्यावर खूप शुभ प्रभाव टाकत असतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकत असतात. काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडत असतो. अशी कोणती झाडं आहे ज्याचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि अशी कोणती झाडं आहे ज्याचा नकारात्मक प्रभाव पडतो, सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभ मानली जातात. प्रथम आपण पाहूया की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या सर्वात सकारात्मक झाडांबद्दल. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे तुळस. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली जाते. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्हीही दृष्टीने महत्त्व दिलं जातं. आयुर्वेदात ही त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीच जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर काही संकेत दिले तर समजून जावं की लवकरच तो तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ अशुभ संकेत देत असते, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वात पहिलं, बहुधा पुराणानुसार तुळशीचे रोप हे खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताही भोग अथवा नैवेद्य प्रसाद ग्रहण करीत नाही. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्यनियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होत असतो. तुळशीची पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीची रोप देवी देवतांचा अवतार मानला जातो. म्हणूनच घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्कीच असायला पाहिजे. तुळशीचे काही शुभ अशुभ संकेत. 1. घरामध्ये जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार आहे तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्या तुळशीच्या रोपाभोवती याची माहिती आपल्याला मिळत असते. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत आपल्याला बघायला पाहिजे. तर जर तुम्ही घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे, तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मित तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले, याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. त्याचबरोबर काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचं रोप अचानकच सुकतं. तुळस कितीही काळजी घेतली तरीही रोप सुकूनच जात असेल तर याचा आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठी संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. जर तुळशीचे रोप हिरवे झाले किंवा तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्त म्हटले पाहिजे, ज्यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुळशीची हिरवी पानं आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असल्यास तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. त्याचबरोबर तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर जर घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येतो, तर तिथे वाळलेली तुळस असते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर देखील अवकळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळसवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधत असायचे. त्याचबरोबर अनेक वेळा असे घडत असते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मुंग्या आपले घर मातीत बनवतात आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याचा उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने तो प्रसाद तिथून उचलून घ्या, नाहीतर मुंग्या तिथे येऊ शकतात. तर हे झाले तुळशीच्या आपल्याकडे दिले जाणारे शुभ आणि अशुभ संकेतांबद्दल. आता पुढचं रोप कोणतं आहे ते आपण बघूया. त्यामध्ये पुढचं रोप आहे ते म्हणजे बेलाचं झाड. ज्याच्या दारात बेलाचं झाड असतं त्या व्यक्तीमध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी वाढत असते. अंगणात बेलाचं झाड नेहमी असावं, घरात सुख समृद्धी कायम राहते. हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग तुम्हीच तो शुभ एक संकेत मानून घेऊ शकता, कारण महादेवाच्या कृपेमुळेच आपल्या घरात कोणत्याही तरी वाईट शक्तीचा प्रभाव दूर होऊ शकतो. त्याचबरोबर राहुकेतूच्या दुष्परिणामापासून सुद्धा आपल्याला घराचे संरक्षण या झाडामुळे होत असते. पुढचं झाड आहे ते म्हणजे लिंबाचे झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर दारात लिंबाचे झाड असेल तर आपल्या दारावर कोणतीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. रुई याला मंदार देखील म्हटलं जातं. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो. मंदार वृक्षाची फुलं महादेवांना, गणपतींना तसेच हनुमंताला प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांचं निवारण करतो. त्याच्या घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचं झाड असेल किंवा ते आपोआप उगवलं असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. ज्यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचं परिवारण होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तीने मंदाराच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असंही म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं शुभ झाड आहे ते म्हणजे केळीचं. केळी आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचं झाड आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणूनच त्यांच्या घराच्या आसपास केळीचं झाड असतं त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असतेच. घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. पुढचं झाड आहे ते म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पावित्र्य मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असेल अशा घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आणि वैभव कायम राहते. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. पुढचं शुभ झाड आहे म्हणजे आवळ्याचं झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा, शुद्ध ऊर्जा पसरलेली असते. घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. त्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे हळद. घरात हळदीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तसेच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होत असते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुबळ मिळत नसेल तर तुम्ही हळद नक्कीच आपल्या घरामध्ये लावू शकता. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळदीचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि लग्न जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळू शकते. हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला जातो. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटं टाळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. त्यामुळे दारात हळद असणे अत्यंत शुभ मानले जाते. तर आपण ही संपूर्ण सकारात्मक झाडं पाहिलेली आहे. आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू नये आणि म्हणूनच अशी झाडं आपल्या घराच्या आसपास लावावी.
तर आता चला जाणून घेऊया की कोणती झाडं आहेत जी आपल्याला नकारात्मक ऊर्जा देत असते आणि ती आपल्या घराच्या आसपास लावू नये. घराच्या आसपास कधीही काटेरी झाडे लावू नये. तसेच ज्या झाडांची पानं विषारी आहेत किंवा तोडल्यास दूध निघतं अशी झाडं आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये कधीही लावू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे झाड व बोराचे झाड नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारं झाड आहे, त्यामुळे ते घराच्या आसपास असू नये. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.